शेतकरी बंधू भगिनींनो नमस्कार. कृषी विभाग महाराष्ट्र शासनातर्फे आयोजित वेबिनार मालिका चर्चा करू शेतीची कास धरू प्रगतीची यामध्ये पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. शेतकरी बांधवांनो, आपल्या राज्यात महत्वाचं खाद्यपीक म्हणून भाताकडे पाहिलं जातं. आपल्या महाराष्ट्रात सुमारे चौदा ते पंधरा लाख हेक्टरवरती या भाताचं पीक घेतलं जातं. पण असं असताना देखील या भात पिकावर जर विविध कीड आणि रोग त्याच्यावर आले तर आपल्या पिकाचं मोठ्या प्रमाणात नुकसान होऊन शेतकऱ्याला मोठा आर्थिक फटका सहन करावा लागतो. शेतकऱ्याचं हेच आर्थिक नुकसान होऊ नये या उद्देशानं आपला आजचा वेबिनार मालिकेचा विषय असणार आहे भात पिकावरील किडीचे व्यवस्थापन. आणि या संदर्भात आपल्याला मार्गदर्शन करणार आहेत सन्माननीय डॉक्टर पराग तुरखडे सर, जे पीक संरक्षण कृषी विज्ञान केंद्र कणेरी मठ येथे कार्यरत आहेत. नमस्कार सर.
नमस्कार मॅम.
खूप खूप स्वागत सर आपल्या आजच्या या वेबिनार मालिकेत.
धन्यवाद. सर्वांना नमस्कार.
शेतकरी
अ, आजच्या वेबिनार आहे, विषय आहे की भात पिकावरील महत्त्वाच्या किडी आणि त्याचे व्यवस्थापन. आपल्या महाराष्ट्रामध्ये भात पीक हे सर्वात महत्त्वाचं तृणधान्यवर्गीय पीक आहे आणि बऱ्याच भागामध्ये विशेषतः कोकण भाग असेल किंवा पूर्व विदर्भ असेल किंवा पश्चिम महाराष्ट्रातील काही जिल्हे असतील तर यामध्ये भात पिकाची लागवड मोठ्या प्रमाणात केली जाते आणि या पिकावर जवळपास किडींचा सुद्धा प्रादुर्भाव हा जास्त प्रमाणात होतो. जवळपास शंभरपेक्षा जास्त प्रजातींचा या पिकावर एक कीड म्हणून याची नोंद केलेली आहे. परंतु त्यामध्ये काही अशा किडी आहेत की ज्या महत्त्वाच्या किडी आहेत आणि त्याचा प्रादुर्भाव हा आपल्या भागामध्ये जास्त प्रमाणात दिसून येतो. तर यामध्ये जवळपास सात आठ प्रकारच्या ज्या काही महत्त्वाच्या किडी आहेत की त्या आपल्या भात पिकावर दिसून येतात. जवळपास त्यामध्ये काही पतंगवर्गीय किडी असतील, रस शोषण करणाऱ्या किडी असतील किंवा भुंगा वर्गातील सुद्धा काही किडी आहेत की ह्या आपल्या भात पिकाचं आर्थिकदृष्ट्या नुकसान करण्यास कारणीभूत असतात. याच्यामध्ये आपण एक एकाने एक एक महत्त्वाच्या काही किडी बघू. त्यामध्ये खोडकीड ही एक महत्त्वाची कीड आहे की जी भात पिकावरच फक्त उपजीविका उपजीविका करते आणि महाराष्ट्रातल्या बऱ्याचशा म्हणजे जवळपास सर्वच भाग भात लागवड क्षेत्रामध्ये ह्या किडीचा प्रादुर्भाव हा दिसून येतो आणि जवळपास पीक वाढीच्या सर्वच अवस्थेमध्ये या किडीचा प्रादुर्भाव दिसून येतो. तर ही पतंग वर्गातील कीड आहे आणि हिच्या सुद्धा म्हणजे चार अवस्था असतात, अंडी, अळी, कोश आणि प्रौढ अशा चार हिच्या अवस्था असतात. तर हिचा मादी पतंग हा पिवळसर तपकिरी रंगाचा असतो आणि आकाराने नरापेक्षा थोडा मोठा असतो. आणि ओळख महत्त्वाची म्हणजे की मादीच्या पुढचे पंखावर मध्यभागी एक काळा ठिपका असतो आणि जवळपास मादी अंडी घालताना पानाच्या वरच्या टोक्यात पुंजक्यामध्ये अंडी घालते आणि जो एका पुंजक्यामध्ये जवळपास पन्नास ते ऐंशी अशी अंडी असतात आणि एकंदरीत ही मादी दीडशे ते दोनशे अंडी तीन चार पुंजक्यामध्ये घालत असते. तर नवजात अळी म्हणजे पहि पहिल्या अवस्थेतील अळी जेव्हा अंडीतून अळी बाहेर पडली की ही अळी पानाचा पृष्ठभाग सुरुवातीला खरवडते आणि साधारणपणे एक ते एक दोन तासांनी आपल्या लाळेतून एक चिकट धागा बाहेर काढून लोंबकळत राहते आणि वारा आला की एका खोडावरून दुसऱ्या खोडावर असा प्रवेश करते. तर या किडीचा प्रादुर्भाव रोपवाटिकेत सुद्धा लावणीनंतर दिसतो. त्यानंतर अळी सुरुवातीला काही वेळ कोवळ्या पानावर आपली उपजीविका करते, नंतर ती खाली खोडामध्ये छिद्र पाडते आणि आत प्रवेश करते आणि आतील भाग पो पोखरून खाते. तर किडीचा प्रादुर्भाव जर पिकाच्या सुरुवातीच्या अवस्थेत म्हणजे फुटवे येण्याच्या अवस्थेत जर असेल तर सुरळी सुरळीचा किंवा गाभा ही लालसर पडून पिव लालसर पिवळा पडून खाली सुकत येते, त्याला आपण गाभामर सुद्धा म्हणतो किंवा त्याला डेड हर्ट सुद्धा असे म्हणतात. आणि सुकलेली किंवा मेलेली जी सुरळी असते की ते हाताने सहज ओढली तर सहज निघून येते. तर असा हा तिचा सुरुवातीचा प्रादुर्भाव असतो. त्यानंतर पोटरी या अवस्थेमध्ये सुद्धा ह्या किडीचा प्रादुर्भाव होत असतो. तर पोटरी अवस्थेत जेव्हा प्रादुर्भाव होतो तर त्यामुळे दाणे न भरणे किंवा पांढऱ्या रोंब्या बाहेर पडणे असे आपल्याला लक्षण दिसून येतात. त्यालाच आपण मराठीत पळींज किंवा पांढरी पिसे किंवा व्हाईट इयर सुद्धा असे म्हणतात. आणि याच्यामुळे परिणाम असा होतो की उत्पादनावर मोठ्या प्रमाणात घट होते. तर ह्या किडीच्या वाढीसाठी म्हणजे प्रादुर्भावासाठी पोषक वातावरण म्हणजे साधारणतः वीस ते तीस डिग्री सेल्सिअस तापमान किंवा भरपूर आर्द्रता, जवळपास नव्वद डिग टक्क्यापेक्षा जर आर्द्रता असेल तर ही किडीसाठी एकदम पोषक वातावरण. अशा वेळेस या किडीचा प्रादुर्भाव होण्याची शक्यता दाट असते. तर ते ह्या किडी व्यवस्थापनासाठी आपल्याला आर्थिक नुकसानी पातळीसुद्धा म माहीत असणं आवश्यक आहे. तर यासाठी म्हणजे तीन प्रकारच्या अवस्थेमध्ये याची आर्थिक नुकसानी पातळीची नोंद केली जात असते. तर एक म्हणजे रोप अवस्थे, म्हणजे रोप लावणीपासून तर फुटवे येईपर्यंतची अवस्था असते. अशा वेळेस एक मादी पतंग अथवा एक अंड्यांचा पुंजक्या प्रति चौरस मीटर किंवा पाच टक्के फुटवे मर असेल तर ती आपण आर्थिक नुकसानीची पातळी समजावी. किंवा फुटवे येण्याच्या अवस्थेमध्ये दहा टक्के कीडग्रस्त फुटवे किंवा अंड्यांचा पुंजका प्रति चौरस मीटर एक जर असेल तर तर अशी त्याची पातळी आहे. किंवा लोंब निसवण्यापासून तर फुले येईपर्यंतची अवस्था असते. तर अशा वेळेस एक अंडेपुंज अथवा एक मादी पतंग प्रति चौरस मीटर जर आढळ तर ती आर्थिक नुकसानीची पातळी आहे आणि त्यानुसार आपल्याला पुढच्या उपाययोजना करायला पाहिजे असतात. तर महत्त्वाचे म्हणजे ह्या किडीचा प्रादुर्भाव आपल्याला वर्ष म्हणजे प्रत्येक अवस्थेत दिसतात आणि हिला कमी समजून चालणार नाही. त्यासाठी आपल्याला एकात्मिक पद्धतीने ज्या काही आपल्या पद्धती आहेत त्याचा उपयोग करून ह्या किडीचा बंदोबस्त करायला पाहिजे असते. मग याच्यासाठी समजा आता आता ठीक आहे, आताची अवस्था पोटरीची अवस्था असेल आपल्या सध्या पीक अवस्थेमध्ये, परंतु पुढच्या पिकासाठी जर विचार करतो म्हटलं तर जेव्हा आपण पीक घेत असेल तर आधीचं पीक भात पीक असेल त्याच्या अवशेषामध्ये सुद्धा ह्या किडींचे अवशेष म्हणजे सुप्त अवस्था असते ते त्या राहत असतात. तर त्या जेव्हा पिकाचे अवशेष नष्ट केले तर सोबतच ह्या किडींचे अवशेष सुद्धा नष्ट होत असतात. त्याचबरोबर एक काळजी म्हणून जेव्हा आपण रोप लागवण किंवा ट्रान्सप्लांटिंग करतो अशा वेळेस सुद्धा त्या किडींची अंडीपुंज हे पानाच्या टोकावर असतात. तर अशा वेळेस ते अंडीपुंज काढून नष्ट करणे किंवा लोप रोप लागवडीच्या पूर्वी शेंडे कापून जर घेतली तर बरेच अंडी नष्ट होत असतात. रोप लावणी च्या वेळेस किंवा लावणीपूर्वी आपण क्लोरोपायरिफॉस या कीटकनाशका द्रावणामध्ये सुद्धा त्याची रोपं जर बुडवून घेतली, शून्य पॉईंट शून्य दोन टक्के जे द्रावण तयार करून त्यात बुडवून घेतली तर ह्या किडीचा प्रादुर्भाव सुरुवातीला कमी करू शकतो. त्यानंतर ह्या किडीचं निरीक्षण किंवा सर्वेक्षण करण्यासाठी आपण कामगंध सापळ्यांचा सुद्धा उपयोग करू शकतो. तर प्रति चार सापळे प्रति एकर किंवा मास ट्रॅपिंग करून याचा बंदोबस्त करू आपण करू शकतो. जवळपास आठ सापळे प्रति एकर जर लावले तर या किडीचा आपण बंदोबस्त करू शकतो. त्याचबरोबर ही पतंगवर्गातील कीड असून हे प्रकाशाकडे आकर्षित होते, त्यामुळे प्रकाशा प्रकाश सापळ्यांचा सुद्धा वापर आपण इथं करू शकतो. एक सापळा प्रति एकर लावला तर आपण याचा बंदोबस्त करू शकतो. त्यानंतर जेव्हा भात कापणी करतो आपण तर ह्या कापणी करताना सुद्धा आपण एक काळजी घेतली, जर जमिनीलगत कापणी केली तर या किडीचा बंदोबस्त होतो, कारण की ही कीड जमिनीलगत म्हणजे खोडाच्या खालच्या थरात तिथे तिचा तिथे ती राहत असते, त्यामुळे कापणी करताना आपोआप ते कीड सुद्धा मेल्या जात मरते. त्याचबरोबर निसर्गामध्ये काही मित्र कीटक आहेत, त्या किडींचे शत्रू सुद्धा असतात, त्याचं संगोपन करणं हे सुद्धा आपण एक महत्त्वाची गरज आहे. मग त्याच्यासाठी महत्त्वाचे म्हणजे की आपण रासायनिक कीटकनाशकाचा थोडा कमी प्रमाणात एक उपयोग जर केला तर ह्या कीटकांचे सुद्धा संगोपन होतं. मग अशामध्ये एक आणखी कीटक आहे तो अंडीवरील परोपजीवी कीटक आपल्याला माहित आहे, ट्रायकोग्रामा जापोनिकम. तर हे सुद्धा याचे कार्ड्स मिळत असतात, तर याचे कार्ड्सचा सुद्धा वापर आपण करू शकतो. जवळपास एक लाख अंडी प्रति हेक्टर एक आठवड्याच्या आठवड्याच्या अंतराने आपण जर सोडली त्या किडीचा बंदोबस्त चांगल्या प्रकारे करू शकतो. इतर की किती काही ते किडींचे शत्रू आहेत की टेट्रास्टिचस असेल, टेलोनामस असेल, तर हे अंडीवर परोपजीवी कीटक म्हणून त्या किडींचा नाश करण्यास आपल्याला मदत करत असतात. त्यानंतर ह्या अळीवर अळी अवस्थेवर सुद्धा परोपजीवी कीटक आहेत, काय गॅमोरायडस असेल, अमारोमार्फा असतात, ह्या काही कीटक आहेत की हे अळीचा बंदोबस्त करण्यात नैसर्गिकरित्या आपल्याला मदत करत असतात. तर त्यानंतर ह्या किडीच्या व्यवस्थापनासाठी आपण वनस्पती आणि कीटकनाशकांचा एक प्रतिबंधात्मक उपाय म्हणून सुद्धा करू शकतो. त्यामध्ये पाच टक्के निंबोळी अर्क असेल किंवा ॲझाडिरेक्टिन शून्य पॉईंट शून्य तीन टक्के हे नीमतेल आधारित जे औषध आहे त्याचा आपण वीस मिली प्रति दहा लिटर पाण्यामध्ये याची फवारणी करू शकतो. त्यानंतर किडीनं आर्थिक नुकसानाची पातळी ओलांडली असेल तर अशा वेळेस रासायनिक कीटकनाशक म्हणजे क्युनॉलफॉस पंचवीस टक्के एस सी पंचवीस मिली किंवा ॲसिपेट पंच्याहत्तर टक्के एस पी वीस ग्रॅम किंवा फ्लुबेंडामाइड एकोणचाळीस पॉईंट पस्तीस टक्के एक पॉईंट पंचवीस मिली किंवा क्लोरॅन्ट्रॅनिलप्रो अठरा पॉईंट पन्नास टक्के एक पॉईंट पाच मिली यापैकी कुठलंही कीटकनाशक दहा लिटर पाण्यामध्ये मिसळून त्याची फवारणी करायला पाहिजे. किंवा मग फवारणी करणं शक्य नसेल तर अशा वेळेस आपण दाणेदार कीटकनाशकांचं ब्रॉडकास्टिंग सुद्धा करू शकतो. त्यामध्ये क्लोरॅन्ट्रॅनिलप्रो शून्य पॉईंट चार टक्के दाणेदार चार किलो किंवा फिप्रोनिल शून्य पॉईंट तीन टक्के दाणेदार दहा किलो प्रति एकर या प्रमाणात आपण याची या वापर ह्या किडीच्या व्यवस्थापनासाठी आपण करू शकतो. त्यानंतर दुसरी महत्त्वाची किडाची सुद्धा पतंग वर्गातीलच कीड आहे, पाने गुंडाळणारी आपण लीफ फोल्डर आपण तिला असं म्हणतो. तर ह्या किडीची ओळख म्हणजे ही किडीचा पतंग जो आहे तो सोनेरी फिकट पिवळसर रंगाचा असतो आणि पंखावर काळी नागमोडी नक्षी असते. या प या आणि पंखाच्या कडा जास्त काळसर असतात. तर या ही सुद्धा पतंग वर्गातील असून याचे चार अवस्था असतात, अंडी, अळी, कोश आणि प्रौढ. तर प्रौढ मादी सुमारे साठ ते एकशे ऐंशी अंडी पानाच्या पृष्ठभागावर म्हणजे शिरेजवळ ओळीत अशी अंडी घालत असते आणि अंडीतून अळ्या बाहेर पडले की ती पांढरट हिरव्या रंगाची अळी असते. ते पूर्ण वाढलेली अळी पिवळसर हिरवट असते. तर आणि जे अळीचं जे डोकं आहे डोकं आहे हे काळसर रंगाचं असते आणि ही अळी नेहमी पानाच्या गुंडाळीत म्हणजे सुरळीत राहते. तर ह्या किडीची अळी म्हणजे पानाच्या दोन्ही कडा एकत्र चिकटून गुंडाळी अशी तयार करते, म्हणजे सुरळी तयार करते व त्यात राहून आतला पृष्ठभागातील म्हणजे आतला जो पृष्ठभाग असतो त्यातील हरितद्रव्य खरडून खाते. त्यामुळे गुंडाळीचा किंवा ते सुरळीचा जो पानाचा बाहेरचा भाग आहे तो पांढरट त्यावर चट्टे पडलेला आपल्याला दिसून येते आणि नुकसान जर जास्त असेल तर पीक निस्तेज होते, म्हणजे आणि आपोआप त्याचं पिकाच्या उत्पादनावर परिणाम व्हायला सुरुवात होते. तर याच्यासाठी पोषक वातावरण म्हणजे ह्या किडीच्या वाढीसाठी एक तर म्हणजे नत्रयुक्त खतांचा जास्तीत जा जास्त प्रमाणात जास्त प्रमाणात वापर झाला असेल तर अशा वेळेस या किडीचा प्रादुर्भाव हा जास्त होण्याची शक्यता असते. आणि रोपांची लागवड ही दाट केली असेल तर अशा वेळेस सुद्धा होते किंवा जोमदार पाऊस असेल, भरपूर पाऊस चालू असेल, आधी अधूनमधून उघडीप किंवा हवेतील गारवा अशा प्रकारचं हवामान या किडीसाठी अत्यंत पोषक असते. तर ह्या किडीच्या व्यवस्थापनासाठी सर्वात महत्त्वाचं म्हणजे जेव्हा आपण काही उपाय प्रतिबंधात्मक म्हणून करणार तर ती आहे म्हणजे एक तर रोपांची लागवड लावणी, ती अंतर ते महत्त्वाचं म्हणजे शिफारशीनुसार बावीस पॉईंट पाच बाय वीस सेंटीमीटर किंवा तीस बाय वीस सेंटीमीटर या अंतरावर लावली गेली पाहिजे, म्हणजे त्यामुळे त्या किडीला एक प्रतिकूल वातावरण तिथं निर्माण होईल. त्यानंतर नत्रयुक्त खतांचा हा वापर आपल्याला शिफारशीनुसार संतुलित प्रमाणात करायला पाहिजे असते आणि स्प्लिटेड डोज डोजमध्ये नत्रयुक्त खतांचा वापर झाला पाहिजे.
तर त्यामुळे या किडीचा प्रादुर्भाव थोडा आपल्याला कमी मिळेल. त्यानंतर या अळीवर सुद्धा मित्रकीटक आहेत, परोपजीवी कीटक आहे ट्रायकोग्रामा चिलोनिस, त्याचा सुद्धा वापर आपण सोबतच केला असेल मागच्या खोडकिडीसाठी तर या किडींचा सुद्धा बंदोबस्त होऊ शकतो. जवळपास एक लाख अंडी प्रति हेक्टर याचा प्रमाण आहे. त्यानंतर या किडींच्या व्यवस्थापनासाठी सूक्ष्मजीवी कीटकनाशक सुद्धा आहे, बॅसिलस थुरिंजिएन्सिस हे याचं एक किलो प्रति हेक्टर या प्रमाणात याची जर फवारणी केली तर या किडीचा आपल्याला बंदोबस्त होण्यास मदत होईल. तर याची सुद्धा आर्थिक नुकसानाची पातळी आहे ती म्हणजे प्रत्येक चुडात दोन नवीन कीडग्रस्त पाने दिसल्यास आपल्याला रासायनिक कीटकनाशकांची फवारणी करायची असते. मग त्यामध्ये मग क्विनॉलफॉस असेल पंचवीस टक्के एसी वीस मिली किंवा लॅमडा सायलोथ्रिन असेल दोन पॉईंट पाच टक्के एसी दहा मिली किंवा क्लोरॅन्ट्रानिलिप्रॉल अठरा पॉईंट पन्नास टक्के एस सी एक पॉईंट पाच मिली, यापैकी कुठलंही एखादं कीटकनाशक आपल्याला दहा लिटर पाण्यामध्ये फवारणी करा करायची असते. किंवा मग दाणेदार कीटकनाशक सुद्धा याला खोडकिडीप्रमाणे शिफारस आहे. त्यामध्ये क्लोरॅन्ट्रानिलिप्रॉल शून्य पॉईंट चार टक्के दाणेदार चार किलो किंवा फिप्रोनिल शून्य पॉईंट तीन टक्के दाणेदार दहा किलो प्रति एकर अशा प्रमाणात याचा उपयोग ह्या किडीच्या बंदोबस्तासाठी करावा. त्यानंतर तिसरी अळी आहे ती म्हणजे सुरळीतील अळी किंवा तिला राईस केस वर्म असे म्हणतात आणि ही सुद्धा पतंग वर्गातीलच कीड आहे आणि याचे सुद्धा चार अवस्था ह्या किडीच्या असतात. त्यामुळे भात पिकावर ही कीड जी आहे ही आधी पूर्वी म्हणायचं म्हणजे क्वचित प्रमाणात दिसून येत होती आणि तिच्यामुळे होणारं नुकसान सुद्धा फार नगण्य होतं. परंतु गेल्या पाच सहा वर्षापासून ही ह्या किडीचा प्रादुर्भाव हा खरीप हंगामात नियमित प्रमाणात आपल्याला दिसून येतो आणि विशेषतः खार जमिनीमध्ये या किडीचा प्रादुर्भाव आपल्याला जास्त प्रमाणात दिसून येतो. तर ओळख म्हणजे ह्या किडीची की या किडीचा पतंग असतो लहान नाजूक व दुधाळ पांढऱ्या रंगाचा असतो आणि पंखावर फिकट काळ्या रंगाचे लहान लहान ठिपके असतात आणि याची जी अळी आहे ही पारदर्शक फिकट हिरवट रंगाची असते आणि जवळपास ह्या अळीची मादी किंवा किडीची मादी जी आहे ही रोपावर पानावर सुमारे जवळपास साठ ते एकशे पन्नास अंडी घालते आणि त्यातून जवळपास चार पाच दिवसांनी लहान लहान अळ्या हिरवट रंगाच्या बाहेर पडत असतात. तर याचं नुकसान म्हणजे किंवा लक्षण असं आहे की ही अळी कोवळे पान कापून तिचे लहान तुकडे करते व त्याची सुरळी म्हणजे किंवा एक पोकळी तयार करून त्यात राहते आणि रात्रीच्या वेळेस ही अळी सुरळी सुरळीसह भाताच्या आव्यावर चढते व पानातील हरितद्रव्य खरडून खाते आणि त्याच्यामुळे सुद्धा पांढरे चट्टे दिसतात आणि त्याचा परिणाम असा की पिकाची वाढ कोणते पीक निस्तेज होते. आणि आणखी लक्षण म्हणजे घ्यायचं की सुरळ्या ज्या असतात तयार केलेल्या त्यांनी त्या पानाच्या कडेला अशा लटकत राहतात किंवा पाना पाण्यावर सुद्धा तरंगत राहतात. तर हे एक सर्वात महत्त्वाचं नुकसान लक्षण ह्या किडीचं आहे. तर याच्या व्यवस्थापनासाठी सुद्धा हिला पोषक वातावरण तेच आहे की एक तर दाट लागवड केली असेल किंवा नत्रयुक्त खतांचा जास्त वापर झाला की या किडींचा सुद्धा प्रादुर्भाव वाढतो. मग त्यासाठीच की लागवड जी आहे रोपांची ही शिफारशीनुसार तीस बाय वीस सेंटीमीटर ह्या अंतरावर लावले पाहिजे. त्यानंतर सर्वात महत्त्वाचं म्हणजे उशिरा लागवड केली त्या किडीचा प्रादुर्भाव हा जास्त होण्याची शक्यता असते. अशा वेळेस शक्यतोवर वेळेवर लागवड करणं हे सर्वात महत्त्वाचं आहे. आणि रोपांची लागवड करताना एक काळजी महत्त्वाची घेणं आवश्यक आहे की ते म्हणजे वया त्याचं जे वय असते रोपांचं ते जास्त होऊ नये. आहे त्या वय आपल्या शिफारसीनुसार जे वय ठरले त्यानुसार त्याची लागवड करायला पाहिजे. खत नत्रयुक्त खतांचा सुद्धा संतुलित वापर करणं आवश्यक आहे. त्यानंतर विशेष याच्यामध्ये एक पद्धत आहे की जेमध्ये खाचरातलं किंवा शेतातलं पाच सहा दिवस पाच सात दिवसाच्या अंतरानं पाणी काढून टाकणे, परत पाणी भरणे. कारण काय असतं की या सुरळ्या असतात ते शेतात पाण्यात पडलेल्या असतील तर त्या पाण्याच्याद्वारे ते वाहून निघून जातात आणि बऱ्याच मरतात सुद्धा. त्यामुळे ही जर एक पद्धत आपण अवलंबली तर ह्या किडीचा चांगल्या प्रकारे बंदोबस्त होतो. आणखी एक पद्धत त्यामध्ये सोपी पद्धत आहे की ते शेतावरून दोर फिरवणं, की तो जो दोर दोन्ही बाजूने पकडला आणि त्या पिकाच्या वरच्या बाजून फिरवत नेला तर त्या सुरळ्या ज्या असतील त्या पाण्या त्याद्वारे पाण्यात पडतात आणि परत आपण ते पाणी बाहेर काढलं की त्या सुरळ्या बाहेर निघून जातील. तर अशा प्रकारचं आपण प्रतिबंधात्मक उपाय किंवा मेकॅनिकल मॅनेजमेंट म्हणतो आपण ते करू शकतो. तर त्यासाठी आणखी एक प्रतिबंधात्मक उपाय म्हणून वनस्पतीजन्य औषध आपण कडुलिंबाचा अर्क पाच टक्के चा अर्क आपण याची फवारणी केली तर ह्या केळीचा सुरुवातीचा प्रादुर्भाव आपण कमी करू शकतो. आणि याची आर्थिक नुकसानाची पातळीसुद्धा ती आहे म्हणजे ते चुडात दोन नवीन कीडग्रस्त प्राणी असणे. तर यावेळेस आपण असं जर असं आढळलं तर आपल्याला रासायनिक कीटकनाशकाचा पर्याय निवडावा. तर अशा वेळेस ॲसिपेट असेल पंच्याहत्तर टक्के दहा बारा ग्रॅम किंवा फेन्थोएट पन्नास टक्के एसी वीस मिली दहा लिटर पाण्यामध्ये याची फवारणी करावी. त्यानंतर तपकिरी तुडतुडा ही रस शोषण करणारी किडी आहे आणि हिचा प्रादुर्भाव मुख्यतः हा पूर्व विदर्भामध्ये जास्त प्रमाणात दिसून येतो. आणि या रस शोषण करणारी किडी असल्यामुळे याचा तीन अवस्था असतात, ती पिल अंडी अवस्था, पिल्ले आणि प्रौढ अवस्था. आणि पिल्ले आणि प्रौढ ह्या दोन्ही अवस्था पिकांवर नुकसान करतात, त्याचा प्रादुर्भाव करतात आणि त्यामुळे पिव पीक सुरुवातीला पिवळसर पडतं आणि नंतर मग करपायला लागतं. आणि त्याचा महत्त्वाचा संकेत म्हणजे किंवा लक्षण असते, जेव्हा वरून आपण पीक बघतो तर आपल्याला मधात चक्राकार तिथं पानं सुकलेले किंवा पिवळे पडलेले किंवा करपलेले असे दिसतात चक्राकार. तर हा एक त्याचा महत्त्वाचा सिम्पटम आहे. तर त्याच्यावरून आपण एक अंदाज घेऊ शकतो. आणि याचा पोषक वातावरण म्हणजे या किडींच्या वाढ वाढीसाठी तर हेच की नत्रयुक्त खतांचा जास्त प्रमाणात वापर, रोपातील किंवा चुळातील हे एकदम जवळचं क्लोज अंतर आणि आर्द्रता जास्त प्रमाणात असेल तर हे ह्या किडीसाठी पोषक वातावरण आहे. तर व्यवस्थापनासाठी आपल्याला याच्यामध्ये संतुलित म्हणजे नत्रखतांचा एक संतुलित वापर करावा लागेल. त्यानंतर शेतामध्ये वातावरण असं ठेवायचं की नेम कधी कोरडं तर कधी ओलं असं वातावरण ठेवायला पाहिजे. म्हणजे पाणी काढायचं, परत ओ शेत सुकू द्यायचं, परत पाणी भरायचं. तर हे एक प्रतिकूल वातावरण या केळीच्या वाढीसाठी असणार, त्यामुळे केळीचा प्रादुर्भाव हा कमी प्रमाणात होईल. आणि एक आणखी काळजी घ्यायला पाहिजे की वर्षातून भाताचं एक ज्या भागात ह्या केळीचा प्रादुर्भाव जास्त आहे अशा वेळेस वर्षातून भाताचं जे पीक आहे ते एकदाच घ्यायला पाहिजे. आणि वाणाची सुद्धा निवड करताना जे लवकर वाण आहे, लवकर येणारे जे वाण आहेत अशा वाणांची निवड करायला पाहिजे असते. त्यानंतर आणखी एक सामूहिक तत्वावर म्हणजे संपूर्ण जो परिसर असेल भाताचा, तर अशा वेळेस रोपांची जेव्हा लागवड आपण करतो तर हे एका वेळेस झाली पाहिजे. म्हणजे दोन तीन आठवड्याच्या कालावधीमध्ये ह्या रोपांची लागवड, भाताची लागवड झाली तर ह्या केळीला एक प्रतिकूल वातावरण पुढे वाढण्यास निर्माण होत असते. तर ह्या दोन तीन महत्त्वाच्या गोष्टी करायला पाहिजे असतात. आणखी याच्या व्यवस्थापनासाठी आपल्याला नैसर्गिक शत्रूसुद्धा आहेत की ज्याच्यामध्ये परभक्षक ढेकूण आहे, सिर्टोरिनस लिव्हिडिपेनिस नावाचा, त्याचबरोबर वुल स्पायडर जी केसाळ कोळी असते ते सुद्धा लायकोसा नावाची, ते सुद्धा ह्या तपकिरी तुडतुड्यांना खात असते. तर याच्यासाठी आपल्याला कमीत कमी रासायनिक कीटकनाशकांचा वापर करून आपण या मित्र कीटकांचं संगोपन करू शकतो. त्यानंतर जैविक कीटकनाशक सुद्धा आपण याच्यामध्ये वापरतो, त्याचा चांगल्या प्रकारे आपल्याला रिझल्ट्स मिळते. त्यामध्ये मेटरिझम ॲनिसोप्ली असेल पाच ग्रॅम प्रति लिटर या प्रमाणात, किंवा बिव्हेरिया बॅसिन असेल पाच ग्रॅम प्रति लिटर या प्रमाणात याची फवारणी करायला पाहिजे. किंवा रासायनिक कीटकनाशक प्रादुर्भाव जास्त प्रमाणात झाला असेल तर अशा वेळेस बिप्रोफेझिन असेल पंचवीस टक्के एस सी सोळा मिली किंवा फ्लॉनिकामाइड असेल पन्नास टक्के डब्ल्यू जी तीन ग्रॅम किंवा इमिडाक्लोप्रिड सतरा पॉईंट ऐंशी टक्के एस एल दोन ते तीन मिली किंवा थायमिथॅक्झाम पंचवीस टक्के डब्ल्यू जी दोन ग्रॅम प्रति दहा लिटर पाण्यात याची फवारणी करायला पाहिजे असते. त्यानंतर नंतरची महत्त्वाची रसशोषण करणारी कीड आहे म्हणजे लोंबीवरील ढेकून, हा त्याला लोंबीवरील गंधी ढेकून म्हणतात किंवा गंधी बग म्हणतात. आता ही अकस्मात येणारी कीड आहे आणि या किडीचे ढेकून असतात हे समूहात राहतात. जेव्हा आपण शेतामध्ये शिरलो आणि एक किडींचा प्रादुर्भाव असेल तर अशा वेळेस हे ढेकून उडून जातात आणि उडून गेल्यानंतर एक स्वतःच्या शरीरातून एक संरक्षणासाठी एक दुर्गंध बाहेर सोडतात आणि म्हणून त्याला ते गंधी ढेकून असं त्याला म्हणतात. तर याचं जे प्रौढ ढेकून आहे याची ओळख अशी की याचे पाय पाय जे असतात ते लांबट असतात आणि दिसायला पिव पिवळसर हिरव्या रंगाचे असतात आणि पिल्ले हिरवट तपकिरी रंगाचे असतात आणि ती जी मादी जी असते पानावर ओळीत अंडी घालते, एका ओळीमध्ये ती अंडी घालत असते. तर आता प्रौढ आणि पिल्ले हे दोन्ही अवस्था ह्या पिकावर आक्रमण करतात आणि मुख्यतः म्हणजे ऑगस्ट महिन्यापासून या केळीचा प्रादुर्भाव किंवा लोंब्या चालू होतात, अशा दुधाळ अवस्थेमध्ये ह्या केळीचा प्रादुर्भाव आपल्याला दिसून येत असतो आणि त्यामुळे परिणाम असा होतो की दाणे पूर्ण भरत नाहीत आणि पान दाण्यांवर काळे डाग पडतात, असे त्याचं लक्षण आहे. तर याचं सुद्धा एक म्हणजे आर्थिक नुकसानाची पातळी आहे ती म्हणजे एक ढेकून प्रति चूड किंवा पाच ढेकणे प्रति चौरस मीटर. तर अशा वेळेस आपल्याला काही प्रतिबंधात्मक उपाय असेल किंवा उपचारात्मक उपाय आपण करू शकतो. तर प्रतिबंधात्मक उपायामध्ये निंबोळी अर्क असेल पाच टक्के, तो आपण वापरू शकतो, किंवा उपचारात्मक किंवा म्हणजे नाही आर्थिक नुकसानाची पातळी जर ओलांडली असेल तर अशा वेळेस क्विनालफॉस एक पॉईंट पाच ही दहा किलो प्रति एकर याची धुरळणी करायला पाहिजे, किंवा मग क्लोरोपायरिफॉस वीस टक्के प्रवाही तीस मिली प्रति लिटर प्रति दहा लिटर पाण्यामध्ये याची फवारणी करायला पाहिजे. त्यानंतरची कीड आहे ती म्हणजे गादमाशी. आता हा गादमाशीचा जो प्रादुर्भाव आहे हा मुख्यतः पूर्व विदर्भातील जे भात शेती आहे त्याच्यावर हा जास्त प्रमाणात दिसून येतो. आणि ही माशी वर्गातील कीड आहे, गॉलमिज, याला राईस गॉलमिज असं म्हणतात. आणि ही हिचे सुद्धा चार अवस्था असतात, अंडी, अळी, कोश आणि प्रौढ. तर यातली जे अंडी बाहेर पडतात तर ह्या अंडी जे असतात जवळपास शंभर ते तीनशे लालसर रंगाची अंडी हिची मादी पानाच्या खालच्या बाजूला घालत असते आणि कधी कधी ही पाण्यावर सुद्धा अंडी घालते आणि नंतर अंडीतून अळ्या बाहेर पडले की तपकिरी फिकट रंगाच्या अळ्या असतात, ते जे शूट असते किंवा वरचं जे टोक असते त्याला इजा करते आणि ते टोकाच्या नंतर जो नैसर्गिक जो तो जो आकार असतो तो बदलतो आणि जवळपास चंदेरी रंगाचे शूट्स तयार होतात किंवा त्याला आपण कांद्यासारखे जे पोंगे असतात तसे ते तयार होत असतात, त्यामुळे त्याला सिल्वर शूट किंवा ओनियन शूट सुद्धा असे म्हणतात. तर ह्या किडीच्या व्यवस्थापनासाठी सर्वात महत्त्वाचं म्हणजे कारण की ही कीड काही गवताळ भागात किंवा काही गवत असेल किंवा जंगली भात असेल तर हे याचं पर्यायी यजमान पीक असते, तर हे याच्यावर सुद्धा हे म्हणजे उपजीविका करत असते. तर अशा वेळेस त्या भागात जे गवत असेल किंवा आजूबाजूला जे काही जंगली भातासारखे काही पिकं किंवा तिथं वनस्पती दिसत असेल तर त्या काढून नष्ट करायला पाहिजेत. त्यानंतर भात शेतीचा निचरा जिथे होतो त्यावेळेस त्या शेतामध्ये ह्या किडीचा प्रादुर्भाव फार कमी होऊ शक होतो, त्यामुळे शेतातला निचरा करणं हा सर्वात महत्त्वाचा आहे. त्यानंतर लवकर लागवड करणे, वेळेवर लागवड करणे आणि लवकर परिपक्व होणाऱ्या वाहनांचा वापर केला तर ह्या किडीचा प्रादुर्भाव टाळण्यास आपल्याला मदत होते. त्यानंतर नायट्रोजनयुक्त किंवा पोटॅशियमयुक्त खतांचा जो वापर आहे हा शिफारशीनुसार संतुलित असणं आवश्यक आहे. त्यानंतर संपूर्ण परिसरात एकदाच रोपाची लागवड करायला पाहिजे, हे आपल्याला सामूहिकरित्या करायला करण्याची आवश्यकता असते, तर तर हे किडीचा प्रादुर्भाव हा कमी प्रमाणात होऊ शकतो. त्यानंतर लावणीपूर्वी जेव्हा आपण रोप लागवड करतो तर अशा वेळेस लावणीपूर्वी रोपांची मुळे क्लोरोपायरिफॉस शून्य पॉईंट शून्य दोन टक्के या द्रावणात जर बुडवून घेतली तर ह्या किडीचा प्रादुर्भाव आपल्याला कमी करण्यास मदत होते.
त्यानंतर याचे जे व्यवस्थापन आहे तर रोप अवस्थेमध्ये सुद्धा याचा प्रादुर्भाव आपल्याला दिसतो. अशा वेळेस आपल्याला दाणेदार कीटकनाशक कार्बोफ्युरॉन असेल तीन सी जी दहा किलो किंवा कार्बोसल्फान सहा जी सहा पॉईंट सहा किलो, तर याचं आपण शेतामध्ये याची ब्रॉडकास्टिंग करायला पाहिजे. किंवा मग फवारणीमध्ये कार्बोसल्फान पंचवीस टक्के ए सी असेल तर हे तीनशे पन्नास म्हणजे साडेतीनशे चारशे मिली प्रति एकर याप्रमाणे याची फवारणी करायला पाहिजे. किंवा पीक वाढीच्या अवस्थेत असेल अशा वेळी दाणेदार कीटकनाशक कार्बोफ्युरॉन असेल, कार्बोफ्युरॉन तीन सी जी दहा किलो किंवा फिप्रोनिल झिरो पॉईंट तीन सहा पॉईंट सहा कि ते दहा किलो प्रति एकर याप्रमाणे याचा वापर करायला पाहिजे. त्यानंतरची जी कीड आहे ती म्हणजे भुंगा वर्गातील कीड आहे. त्याला निळे भुंगेरे असे म्हणतात किंवा ब्ल्यू बिटल्स असं त्याला म्हणतात. आणि याचा मुख्यतः प्रादुर्भाव आहे हा कोकण भागातील भात क्षेत्र असेल किंवा कोल्हापूर जिल्ह्यातले काही तालुके असेल तर अशा ठिकाणी याचा प्रादुर्भाव दिसून येतो. तर त्यानंतर याची ओळख अशी आहे की ही याचा जो भुंगा असतो हा लांबट रंगाचा गोलाकार नर गर्द निळ्या रंगाचा असतो आणि जवळपास लांबी जी आहे भुंग्याची जवळपास पाच मिलीमीटर अशी असते आणि अळी जी आहे पांढरट रंगाची असते आणि याचा कोश सुद्धा प्रादुर्भाव अवस्था पानावरच दिसून येतो. म्हणजे तीन चारही अवस्था ह्या किडीच्या हा पानावर दिसून येतात आणि जवळपास मादी ही चाळीस ते सत्तर अंडी पानाच्या आतल्या बाजूला घालते. आणि त्यानंतर जे भुंगे असतात तर हे भुंगे आणि प्रौढ या दोन्ही अवस्था पिकाला हानिकारक करतात. तर हे प्रौढ आणि प्रौढ आणि अळ्या सॉरी अळी अवस्था आणि प्रौढ अवस्था ह्या दोन्ही अवस्था पिकाला नुकसान करतात. तर ह्या दोन्ही अवस्था पानाचा हिरवा भाग किंवा हरितद्रव्य खातात आणि त्याचा वरचा पापुद्रा तसाच ठेवतात. त्यामुळे काय होते, पानावर समांतर पांढऱ्या रेषा उमटतात आणि ह्या रेषा जेव्हा एकत्र आल्या की एक चट्टा तयार होतो आणि नंतर ते तपकिरी रंगाचा होतात आणि कालांतराने हे जे पान असतात ते करपल्यासारखे दिसतात. तर जर प्रादुर्भाव खूप मोठ्या प्रमाणात असला तर रोप सुकतात आणि त्यातून लोंब्यासुद्धा बाहेर पडत नाहीत. असा हा आर्थिक नुकसानीचा परिणाम ह्या पिकावर होत असतो. तर ह्या किडीच्या व्यवस्थापनासाठी आणि किंवा व्यवस्थापनासाठी आपल्याला आर्थिक नुकसानीची पातळी आहे जे एक भुंगरा किंवा एक ते दोन प्रादुर्भावग्रस्त पाने प्रति चूड ही त्याची आर्थिक नुकसानीची पातळी आहे. तर अशी जर आढळून आली तर त्यासाठी आपल्याला व्यवस्थापन करत असताना एक तर म्हणजे आपल्याला शेताची स्वच्छता, कारण की ही कीडसुद्धा इतर काही गवत वगैरे असतील तर त्याच्यावर तिची उपजीविका करत असतात. विशेषतः म्हणजे जे आपलं मार्वेल गवत असेल किंवा छोटा चुमन चारा असेल, गजरासारखे यासारखे जे गवत असतात याच्यावर तिची उपजीविका करतात. आणि जेव्हा भात पीक असते तेव्हा ते भाता पिकावर आक आक्रमण करत असतात. तर अशा वेळेस शेतातील स्वच्छता म्हणजे गवत असेल तर ते काढून नष्ट केलं पाहिजे. त्यानंतर नत्रयुक्त खतांचा सुद्धा उपयोग आपल्याला शिफारशीनुसार संतुलित करणं आवश्यक आहे. त्यानंतर ह्या किडीच्या बंद प्रतिबंधात्मक उपाय म्हणून ॲझाडिरेक्टिन तीनशे पी पी एम पंच्याहत्तर मिली प्रति दहा लिटर पाण्यामध्ये फवारणी करू शकतो किंवा किडीचा प्रादुर्भाव जास्त प्रमाणात असेल किंवा तर अशा वेळेस क्विनॉलफॉस पंचवीस टक्के ई सी तीस मिली किंवा लॅमडा सायलोथ्रिन दोन पॉईंट पाच टक्के ई सी दहा मिली किंवा ॲसिपेट पंच्याहत्तर टक्के ही पाण्यात विरघळणारी भुकटी आहे, वीस ग्रॅम प्रति दहा लिटर पाण्यात घेऊन त्याची फवारणी करायला पाहिजे. तर अशा प्रकारच्या ह्या काही महत्त्वाच्या किडी ज्या आहेत आपल्या भातावरच्या, की ज्या आपल्या महाराष्ट्रामध्ये याचा जास्त प्रमाणात प्रादुर्भाव दिसून येतो आणि त्याची वेळेवर उपाययोजना केली त्या किडीचा चांगल्या प्रकारे आपण बंदोबस्त करण्यास मदत होते. तर मला आयोजकांनी इथं बोलण्यास आमंत्रित केलं त्याबद्दल मी त्यांचे आभार व्यक्त करतो आणि मी इथे थांबतो. धन्यवाद.
खूप खूप धन्यवाद सर दिलेल्या सविस्तर अशा मार्गदर्शनासाठी. तुर्तास आपल्या आजच्या वेबिनार मालिकेत वेळ होते येथेच थांबण्याची. पुन्हा भेटूया पुढील वेबिनार मालिकेत, तोपर्यंत नमस्कार.
नमस्कार.